नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
कामेरी, तालुका वाळवा येथील प्रतीक जाधवयांची अॅडोब याअमेरिकन कंपनीच्या प्रशिक्षक परिक्षेतसुयशसंपादित केल्याबद्दल कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते आणि ज्ञानेश्वर मुळे, परराष्ट्र सचिव, भारत सरकार यांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ पार पडला. हा सत्कार NT Ghatte charitable ट्रस्टच्या वतीनं आयोजित विशेष कार्यक्रमात करण्यात आला. अॅडोब ही अमेरिकन फोटोशॉप सॉफ्टवेअर कंपनी आहे. या कंपनीद्वारे फोटो आणि व्हिडिओ एडिटिंगचं काम चालतं. या सॉफ्टवेअरची नुकतीच प्रशिक्षण परीक्षा पार पडली. यात प्रतीक जाधव यांनी 1000 गुणांच्या परीक्षेत 897 एवढे उच्चांकी गुण मिळवून महाराष्ट्रात पहिला क्रमांक पटकावला. तो राज्यातील पहिला प्रशिक्षक फोटोग्राफर ठरला आहे. प्रतीकच्या या यशाबद्दल बालाजी मीडियाचे रामचंद्र जाधव आणि अमरावतीच्या हर्षिता कावरे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. या सत्कार प्रसंगी फुलारी बोलताना म्हणाले, तरुणांनी आधुनिकतेचा वापर आणि नवनवीन व्यवसायाच्या रुंदावलेल्या कक्षा पार कराव्यात. प्रतीकने मिळवलेले यश तरुणांना प्रेरणा देणारे ठरेल. यावेळी पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, शामराव पाटील, BS Patil, ND Ghatte, PR Patil, Rahul Kulkarni, Ashok Redekar, Dilip Kolekar इत्यादी मान्यवर उपस्थित होते.